त्यांच्याकडे एकदा 3-4 गरीब लोक गेले. त्यांनी सांगितलं, माता आमच्या मुलींची लग्न आम्हाला करता येत नाही. त्यांनी विचारलं का करता येत नाही? म्हणाले आमच्याकडे पैसे नाही, लग्नालाही पैसे नाही आणि नवऱ्याकडचे लोक एवढा हुंडा मागतात, हुंडा द्यायचा कसा? त्याच दिवशी अहिल्या मातांनी फरमान काढलं, हुंडा देणं आणि हुंडा घेणं दोन्ही गुन्हा समजला जाईल. आणि हुंडा बंदी त्या ठिकाणी अहिल्या मातांनी केली आणि सगळ्या मुलींची लग्न लावून दिली. अहिल्या मातांच्या 28 वर्षाच्या राज्यामध्ये कोणाची हिंमत हुंडा मागायची नव्हती आणि हुंडा देण्याचीही नव्हती. अशा प्रकारे महिलांना ताकद देणाऱ्या, महिलांचं त्या ठिकाणी जीवन समृद्ध करणाऱ्या अहिल्या माता होत्या. अहिल्या मातांच्या दरबारात गेलं, दोन गोष्टी लिहून ठेवल्या होत्या. एक गोष्ट होती, दरबाराचा वेळ महत्वाचा आहे हे जाणून इथे येणाऱ्यांनी निष्कारण वेळ घेऊ नये. आणि दुसरं लिहिलं होतं, माणसाचे चारित्र्य असे असावे की वाहून जाईल ते गंगाजल आणि राहील ते तीर्थ. अशा प्रकारचं माणसाचं चारित्र्य असलं पाहिजे हे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं.